नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे, राजर्षी न्यूज, उज्ज्वल भारत. दिनांक 29 ऑगस्ट रोजी सायंकाळी राहुरी तालुक्यातील डिग्रस फाटा परिसरात रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात होऊन राहुरी येथील एका 50 वर्षीय महिलेचा बळी गेला. तरी संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी मृत महिलेच्या नातेवाईकांनी. या घटनेतील मृत महिला सुभद्रा साहेबराव जगधने ह्या काल दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास नगरहून राहुरीकडे येत होत्या. दरम्यान राहुरी तालुक्यातील डिग्रस फाटा परिसरात नगर मनमाड राज्य महामार्गावर असलेल्या खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात सुभद्रा जगधने यांना जबर मार लागल्याने मृत्यू झाला. सध्या नगर मनमाड राज्यमार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. या महामार्गावर आजपर्यंत अनेक अपघात होऊन हजारो जण मृत्युमुखी पडले. त्यामुळे शेकडो प्रपंच उद्ध्वस्त झाले आहे. तरी देखील प्रशासन रस्त्याच्या कामाकडे दुर्लक्ष करत आहे. यावेळी माजी नगरसेवक सोन्या बापू जगधने म्हणाले की राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघात आजपर्यंत सर्वच पक्षाचे आमदार खासदारांनी सत्ता भोगली आहे. नगर मनमाड राज्यमार्ग, राहुरी बस स्थानक व ग्रामीण रुग्णालयाच्या मुद्द्यांवर निवडणुका जिंकल्या, मात्र अद्याप एकाही पुढाऱ्याला बस स्थानक, ग्रामीण रुग्णालय व नगर मनमाड राज्य महामार्गाचा प्रश्न मार्गी लावता आला नाही. आजी माजी आमदार व खासदारांनी एकत्र बैठक घेऊन हे प्रश्न मार्गी लावावेत अशी मागणी सोन्याबापू जगधने यांनी केली आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल जगधने व ज्ञानेश्वर जगधने यांनी संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा राज्यमार्गावर चक्का जाम आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे. सदर बातमी वृत्त न्यूज 14चे सह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ यांनी दिले असून तसेच राजर्षी न्यूज उज्ज्वल भारतचे पत्रकार दत्ता जोगदंड यांनी या अपघाताचे वृत्त आमच्यापर्यंत पोहोचवले. न्यूज 14 सह दीपक मकासरे आणि दत्ता जोगदा, Rajarshi news, उज्ज्वल भारत. अजूनही हा प्रश्न ऐरणीवर असल्याने हा प्रश्न शासनाने लवकरात लवकर सोडवा अशी विनंती संबंधित महामार्गावरील ग्रामस्थांनी केलेली आहे. धन्यवाद.